It is indeed a very important occasion on which we have gathered together to release the book India in Such a Penetration. I am not going to speak on the book. I am here to <coughs> welcome all the guests and all of you. Sanghvijay is the president of this function, he was an engineer, at present he is president of Basweshwar college and the book who is going to release is Dr. Shivraj Patil Chakurkar he is a well-known name in india. he has entirely spent his life in political field. and yet he is a writer, he is a poet, he is a thinker. and we are very happy. all the dignitaries who have graced this occasion dr. goparupati is the founder of this college. he has nurtured this college and we see beautiful campus today. not only he is a doctor, he is a doctor of the society. he puts his finger on the pulse of the people. he was also a politician. Apart from that, he reads a lot, he thinks a lot. My friend, Dr. Kabde, is a well-known specialist of cancer. He is a social service, he is well-known. He was MP during the Janata regime. He has done a lot of work today he is the president of marathwada janta vikas parishad he is also the president of Nanded education society he has done a pioneering work in the field of medicine in the social situation also he holds a very key position in Nanded. i welcome him and my friend Dr. Khan has come over here. His academic career has been very, very bright. He was professor of English in Dr. Sahib, Dr. Abha, Baba Saheb Ambedkar Saibambhurman University. And today he is engaged in many activities which are educational. And all the people, my friend Principal Zadav was a very close colleague of mine in this college. he spent nearly 25 years in serving this institution. today he is the secretary of shashatrapati shikshan Savta and all welcome all these dignitaries. though i am not going to speak a lot on this book, i am going to tell you why i have written the book. व्हेरी ब्रीफली थोडस मराठी बोलतो आता सगळ्यांना समजावूया अर्थाने मित्रांनो आपण एका विचित्र अशा परिस्थितीमध्ये सापडलो आहोत भारत कुठे चाललेला आहे कुठल्या दिशेत चाललेला आहे तो सगळं काही वाईट नाही यात शंकाच नाही परंतु घटनेने आपल्याला एक मार्ग दाखवला होता आपली जी राज्यघटना आहे त्या राज्यघटनेमध्ये अतिशय ज्यांनी मोठा त्याग केला होता असे लोक बसले होते डॉक्टर आंबेडकर हे खलिता समितीचे अध्यक्ष जरी असले तर प्रत्येक मेंबर विचारवंत होता असं म्हणायला काही हरकत नाही सगळ्या जाती धर्माचे लोक होते दक्षिण हिंदुस्थानातले होते उत्तर हिंदुस्थानातले होते महाराष्ट्रातले होते सगळ्यांचं रिप्रेन प्रेझेंटेशन त्यांनी केले आणि त्यांनी असं ठरवलं पाकिस्ताननी इस्लाम हा देश धर्म स्वीकारलेला आहे स्ट्रीट रिलीजन म्हणून त्यावेळेस मग आपण ऐकच म्हणालो आमचा विरोध होता त्यांना परंतु धर्माच्या आधारावर पाकिस्तान झालं आता हिंदुस्तानला हिंदू धर्माचा देश म्हणून डिक्लेअर करायला काय हरकत आहे ही मागणी होती आणि सर्वसामान्य लोकांनाही असं वाटत होतं की भारत हा हिंदूंचा असावा परंतु गांधीजींनी नेहरूजींनी मौलाना आझाद सरदार वल्लभभाई पटेल आणि सगळ्याच नेत्यांनी याचा विरोध केला ते म्हणाले के की भारतीय संस्कृती ही सगळ्यांना घेऊन जाणारी संस्कृती आहे अगदी सुरुवातीपासूनच आर्य लोक बाहेरून आले या ठिकाणी द्रविड लोक होते नाग लोक होते विविध वंशाचे लोक होते त्या सगळ्यांनी असं ठरवलं की आपल्याला एक समाज बनवायचा असेल तर आपल्याला मिळून राहावं लागेल तेव्हापासून हा भारत कुठल्याही व्यक्तीच्या धर्माकडे जातीकडे पाहत नाही भारताचं वैशिष्ट्य हे आहे ती विविधतेमध्ये विविधता तो शोधायचा प्रयत्न करतो विविधता प्रचंड नैसर्गिक विविधता आपल्याकडे आहे माणसांची धर्मांची पंथांची विविधता आहे अनेक तत्वज्ञान इथं निर्माण झाली पण त्या सर्वामध्ये देखील आपल्याला एक एकतेचा बिंदू कुठं सापडतो का तर वी आर इन स्टर्च ऑफ दॅट युनिटी इन डायव्हर्सिटी तर अशा प्रकारचं असल्यामुळे त्यांनी असं ठरवलं की हिंदुस्तान हा कुठल्या धर्माचा देश राहणार नाही तो सगळ्यांचाच असेल आणि त्याला सेक्युलरिझम असं म्हटलं जातं सेक्युलरिझम या शब्दाचे वेगवेगळे अर्थ होतात पण आपला जो विशिष्ट अर्थ आहे तो हा की धर्माचं स्वातंत्र्य आपल्याला सगळ्यांनाच आहे धर्म पाळू नका असं कोणीही म्हणत नाही तुम्ही स्वतःचा धर्म पाळू शकता परंतु या राज्याचा धर्म मात्र नाही इंडिया हॅज नो रिलिजन इवन द कॉन्स्टिट्यूशन हॅज गिव्हन यू द राईट फंडामेंटल राईट ऑफ रिलिजन यू कॅन प्रोफेस इट यू कॅन प्रॅक्टिस इट तुम्ही आपल्या धर्माचं पालन करू शकता धर्माचा प्रचार करू शकता लोकांना आपले तत्त्व पटवू शकता याच्यामध्ये आमची घटना येत नाही कुणी येत नाही फक्त राजकारणामध्ये शासनामध्ये धर्म येऊ देऊ नका काही लोक असं म्हणतात की मुसलमानाने आपला स्वतंत्र देश घेतला आपल्याला काय हरकत आहे पण मित्रांनो हे लक्षात ठेवला की हिंदू धर्म हा एक नाही हिंदू कुणाला म्हणावं हे आज निश्चित नाही आपण सगळ्याच वेगवेगळे अनेक पंथ आहेत आणि इतिहासाचं जर अवलोकन तुम्ही केलं तर या पंथांचे खूप झगडे आहेत आपल्यामध्ये मुसलमानाला बाजूला जरी ठेवलं तर हिंदूंच्यामध्ये एकता होईल असं नाही आज दक्षिणेमध्ये लोक म्हणतात की आम्ही आहोत आम्हाला हिंदी नको हे काही मुस्लिम लोक म्हणत नाहीत ते हिंदूच म्हणतात तर अशा प्रकारच्या अवस्थेमध्ये सगळ्याच विचारांचं एक रिकन्सिलेशन करून त्याचं सिंथेसिस करून आपल्याला पुढे जायला पाहिजे ह्या भूमिकेतून मी हे पुस्तक लिहिलेलं आहे याच्यामध्ये द्वेष नाही एक भूमिका अशी मांडलेली आहे की भारत हा राष्ट्राच्या शोधात आहे आज एक लेख मी वाचला मोतीकोळ्यांचा त्यांनी हा मुद्दा व्यवस्थित रित मांडलेला आहे की भारतामध्ये एवढी विविधता असताना आपण सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे धर्मनिरपेक्षतेचा केवळ हाच अर्थ आहे आणि म्हणून सेक्युलरिझमच्या डिफेन्समध्ये त्याच्या संरक्षणातून ह्यावर रिटर्न झाला आवर कॉन्स्टिट्यूशन व्हॅल्यूज आर व्हेरी इम्पॉर्टंट सेक्युलरिझम इज द कॉर्नर स्टोन ऑफ द कॉन्स्टिट्यूशन अँड द कॉन्स्टिट्यूशन Contains all the principles of nation building. My feeling is that the process of nation building is not still completed. It is incomplete. It is going down. What is the picture today? Casteism is on the increase. Communalism is on the increase. Constitutional values are on the decline. This is the picture. And therefore, thinkers. common people may not think, but educated people, people in all fields, and in all the walks of life, they should think this and this propagate the idea. we have not yet learned how to live together. that is the new. the united nations has declared the educational policy saying that we have not yet learned how to live together. Let us live together. That is the theme of my book. Thank you very much.